आकाशवाणी मुंबई, मच्छिंद्र बोऱ्हाडे प्रादेशिक बातमी देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज ज्येष्ठ भाजपा नेते आणि माजी उपप्रधानमंत्री लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला. राष्ट्रपतींनी अडवाणी यांना हा पुरस्कार त्यांच्या निवासस्थानी जाऊन प्रदान केला. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यावेळी उपस्थित होते. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज मेरठ इथं सभेला संबोधित करून उत्तर प्रदेशात निवडणूक प्रचाराला सुरुवात करणार आहेत. भाजपानं मेरठ इथून रामायण या गाजलेल्या मालिकेतले कलाकार अरुण गोविल यांना उमेदवारी दिली आहे. उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह भाजपाचे अनेक नेते या सभेला उपस्थित असतील. देशात यंत्रणांचा गैरवापर सुरू असून ईव्हीएम नसेल तर भाजपा 180 जागाही जिंकू शकत नाही, असं काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. ते दिल्लीत रामलीला मैदानावर सुरू असलेल्या विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीच्या महारॅलीत बोलत होते. ही निवडणूक देश, संविधान वाचवण्यासाठी आणि प्रत्येकाचा हक्क वाचवण्यासाठी आहे, असं ते म्हणाले. शरद पवार, उद्धव ठाकरे, अरविंद केजरीवाल आणि हेमंत सोरेन यांच्या पत्नी यांच्यासह इंडिया आघाडीचा भाग असलेले अनेक नेते या रॅलीत सहभागी झाले आहेत. याआधी आपला देश हुकुमशाहीकडे वाटचाल करत असल्याची शंका वाटत होती, मात्र आता ही शंका वास्तवात उतरली असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटानं काल बारामती मतदारसंघाच्या उमेदवार म्हणून सुनेत्रा पवार यांच्या नावाची घोषणा केली. महाविकास आघाडीमध्ये वंचित आघाडीला जागा देण्याबाबत कोणताही निर्णय होत नव्हता. तसंच वंचित बहुजन आघाडीचं सामर्थ्य आणि अभिमान यांनाही जागा नव्हती. त्यामुळेच आघाडीतून बाहेर पडायचा निर्णय घेतल्याचं वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आज नागपूरमध्ये वार्ताहर परिषदेत सांगितलं. महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांमध्येच जागा वाटपावरून वाद आहेत, असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी भाजपाच्या राजकारणावरही टीका केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरमध्ये काल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं केलेल्या प्रतिबंधात्मक कारवाईत 85,250 रुपये किमतीचा हत्यारं आणि दारुगोळा जप्त केला. यामध्ये 12 बोअरची सिंगल बॅरल असलेली एक बंदूक, 12 बोअरचं एक जिवंत काडतूस आणि विना नंबरची मोपेड असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. हा साठा बाळगणाऱ्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी तालुक्यातला कुणेकरी गावचा प्रसिद्ध हुडोत्सव काल स्थानिक लोककला, लोकनृत्य, पारंपरिक घोडे मोडणीच्या खेळांसह संपन्न झाला. होळीनिमित्त झालेला हा उत्सव भाविकांच्या गर्दीनं फुलून गेला होता. हुड्यावरच्या संचारी अवसरांवर दगड मारण्याच्या पारंपरिक कार्यक्रमानं उत्सवाची सांगता झाली.
राज्याच्या काही भागामध्ये काल अवकाळी पाऊस झाला. यामुळे उकाड्यापासून काही प्रमाणात दिलासा मिळाला असला तरी शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. बुलडाणा, हिंगोली, परभणी आणि बीड या जिल्ह्यांमध्ये सर्वत्र वादळी वाऱ्यासह आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस झाला. या अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामातल्या पिकांचं नुकसान झालं. दरम्यान बीड जिल्ह्यात हनुमंतगाव इथं वीज पडून एका महिलेचा मृत्यू झाला आहे. कोकण रेल्वेच्या अध्यक्षपदी भारतीय रेल्वे वाहतूक सेवा अधिकारी संतोष कुमार झा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते 1 एप्रिलपासून पदभार स्वीकारणार असून व्यवस्थापकीय संचालक पदाचाही भार स्वीकारतील. ईस्टर हा सण देशासह जगभरात उत्साहानं साजरा होत आहे. या सणाच्या पूर्वसंध्येला काल मध्यरात्री देशभरातल्या विविध चर्चमध्ये प्रार्थना करण्यात आली. पोप फ्रान्सिस यांनी काल संध्याकाळी व्हॅटिकन शहरातल्या सेंट पीटर बॅसिलिका चर्चमध्ये सुमारे 2 तास सामुदायिक प्रार्थना केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना ईस्टरच्या शुभेच्छा दिल्या आहेत. अकोला लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी काल वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्यासह एका अपक्ष उमेदवारानं अर्ज दाखल केला. या मतदारसंघाची निवडणूक दुसऱ्या टप्प्यात 26 एप्रिल रोजी होणार आहे. IPL cricket स्पर्धेत आज दोन सामने होणार आहेत. थोड्याच वेळात म्हणजे दुपारी 3:30 वाजता अहमदाबाद इथं गुजरात टायटन्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात पहिला सामना सुरू होईल. या सामन्यात हैदराबादनं नाणेफेक जिंकून पहिली फलंदाजी करायचा निर्णय घेतला आहे. दुसरा सामना संध्याकाळी 7:30 वाजता विशाखापट्टणम इथं दिल्ली कॅपिटल्स आणि चेन्नई सुपर किंग्ज यांच्यात होणार आहे. श्रोतेहो, राज्यातल्या लोकसभा निवडणुकीतल्या परिस्थितीचा आढावा घेणारा लोकनिर्णय महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी आपल्यासाठी घेऊन येत आहे उद्यापासून. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेदरम्यान आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर हा कार्यक्रम आपल्याला ऐकता येईल. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलसह आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्तविभागांच्या सोशल मीडिया आणि यूट्यूबवरही हा कार्यक्रम ऐकता येईल. तेव्हा ऐकायला विसरू नका उद्यापासून संध्याकाळी 7:15 ते 7:30च्या दरम्यान दररोज लोकनिर्णय महाराष्ट्राचा. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.